तुकाराम गाथा अभंग क्रमांक एक. समचरण दृष्टी विटेवरी साजरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. ब्राह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दूषित जनी जडो देसी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशवंत. या अभंगाचा अर्थ. हे हरी, तुमचे चरण विटेवर सम आहे, तुमची दृष्टीही सम आहे आणि अशा तुमच्या साजऱ्या रूपावर माझी वृत्ती स्थिर राहो. आणि देवा, या व्यतिरिक्त मला कोणतेही माईक पदार्थ म्हणजे मायेने व्यापलेले पदार्थ नको व त्या ठिकाणी माझी तृष्णा इच्छा देखील राहू देऊ नको. हे देवा, ब्राह्मादिक पदे व यासारखी पदे उच्च ठिकाणी माझे मन जडू देऊ नको, कारण ते पद म्हणजे एक प्रकारची दुःखाची शिराणीच आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, जे जे काही कर्मधर्म आहे त्याचे वर्म आता आम्हाला समजले आहे. ते म्हणजे असे की हे सर्व काही नाशवंत आहे.